माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त यावर्षीही गौरव समितीच्या वतीनं भंडारी मैदान, जुळे सोलापूर इथं 10 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त गौरव समितीच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये 10 वर्षे मुले मुली, 14 वर्षे मुले मुली, 17 वर्षे मुले मुली अशा एकूण 6 गटात ही स्पर्धा होणार आहे. तर प्रत्येक गटनिहाय स्वतंत्र रोख बक्षीस आणि ट्रॉफी दिली जाणार आहे. सर्व गटांसाठी प्रथम क्रमांक 11,000 रुपये आणि ट्रॉफी, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये आणि ट्रॉफी, तृतीय क्रमांक 5,000 रुपये आणि ट्रॉफी, उत्तेजनार्थ 2,000 रुपये असं बक्षिसांचं स्वरूप आहे. या मॅरेथॉन स्पर्धेत आतापर्यंत 5,800 प्रवेशिका आलेल्या आहेत. आणखी 2,000 प्रवेशिका येतील. ही स्पर्धा नियोजनबद्ध करण्यासाठी 100 रोड स्वयंसेवक, 40 रायडर आणि 65 पंचांची नेमणूक केली आहे. तसंच ॲम्ब्युलन्स, पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेत खेळाडूंनी सहभागी व्हावं, स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन गौरव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
यावर्षी 3 वयोगट म्हणजे वयोवर्ष 10, वयोवर्ष 14 मुलं मुली आणि वयोवर्ष 17 मुलं मुली असे 6 गट आहेत. या 6 गटामध्ये 2 वर्ष मुलांसाठी, सॉरी 10 वर्ष मुलांसाठी 2 किलोमीटर, 14 वर्ष मुलांसाठी 3 किलोमीटर आणि 17 वर्ष वयोगटासाठी 5 किलोमीटर अशी ही स्पर्धा आहे. तर या स्पर्धेमध्ये शहरातील बहुसंख्य विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. आतापर्यंत साधारणतः 5,000 ते 6,000 एंट्री आलेल्या आहेत, 5,500च्या पुढे गेलेले आहेत. आणखीन आज आणि उद्या त्यामध्ये 2-3 हजार एंट्र्यांची भर पडेल. तर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी सहभागी होत आहे. बरोबर रायडर म्हणजे विद्यार्थ्यासमवेत जे मॅरेथॉनसाठी आवश्यक घटक आहे ते रायडर नेमले, त्यासाठी मंच. तर अशा सगळ्या तयारीनिशी मॅरेथॉन स्पर्धा आम्ही शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता भंडारी मैदान या ठिकाणी घेत आहोत.